हमारी युनियन, हमारी ताकद.
सर्व महिला भगिनी, मोठी शोकांतिका आहे. याच्या आमच्या इथे आई बहिणी उन्हामध्ये आज या ठिकाणी आपला हक्क, आपला न्याय मागण्या या ठिकाणी मागण्यासाठी बसलेल्या आहे. त्या त्यांना यांना द्यायला वेळ नाही.
मैत्रिणींनो, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या चॅनलवर खूप खूप स्वागत करते.
अरे लाज वाटू द्या थोडीशी. या महिला बिचाऱ्या गाव खेड्यात घरोघरी जाऊन, तळागाळात जाऊन शासनाच्या योजना पुरवून या शासनाला, या नागरिकांना सेवा देतात आणि तुम्ही हलकटासारखं त्यांचं शंभर रुपयाचं ते वेतन कटायचं. अरे लाज नाही वाटत? तुमच्या कधी भ्रष्टाचार कधी काढला ना बाहेर तर पडती भुई थोडी होईल. अरे आम्ही आयटकवाले आहे, लाल बावटेवाले आहे, आम्ही संघटनावाले आहे. ज्या दिवशी हे झेंडे बंडे घेऊन तुमच्या मागं धावू ना तर जमीन सुद्धा कमी पडत. एका सुद्धा महिलेच्या केसाला, एका सुद्धा महिलेच्या बडतर्फ करून दाखवा आणि परत तिला रिवॉक नका करू. तुम्ही आहे आम्ही आहे. शासन आणि हे सर्व कुरण हे का तुमच्या बापाचं आहे? अरे आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्ही या महाराष्ट्राचे नागरिक आहोत, आम्ही त्या आई भगिनी नागरिक आहे. त्या काम करतात, कष्ट करतात. अरे कोणी जर या महिलेने एखादीने जर भ्रष्टाचार केला असेल तर या दाखवा. अरे पहिले तुमचे काय आहे ते काळे बेरे धंदे ते पहिले बंद करा. लाजा नाही वाटत? करोडोचा भ्रष्टाचार करता आणि पाच पाच हजार रुपये या मोबाईल देऊ शकत नाही या महिलांना. अरे धिक्कार असो या शासनाचा. शासनाचं करायचं काय? असा.
मंत्री असं म्हणतात की मार्च मध्ये तुमचा दीड हजार मानधन वाढला होता, तर आता आता तुमचा संप केला तरीही आम्ही तुमचं मानधन वाढवू शकत नाही. माननीय मंत्र्यांना माझं स्पष्ट निवेदन असं असेल की दीड हजार ही जर तुम्हाला मोठी रक्कम वाटत असेल तर दहा हजारात तुम्ही संसार चालवून दाखवावा की anganwadi sevika पाच हजार पाचशे रुपयात संसार कसा चालवते ते. कारण की आम्हाला एक तर आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला खूप कमी मानधनात राबवलं जातं आणि शासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही मानधन वाढ दिली होती, पण मानधन वाढ शंभर टक्के दिली नव्हती ना पन्नास टक्के दिली, पंचवीस टक्के पण जेमतेम आम्हाला दीड हजार रुपये वाढवले होते.
आणि वीस टक्के, दीड हजार म्हणजे आमच्या एकूण मानधनाचे वीस टक्के आम्हाला रक्कम वाढवली होती आणि ही रक्कम अतिशय तुटपुंची आहे. तर त्यामुळे आमचा ह्याच्या विरोधात तीव्र आंदोलन असणार आहे की आम्हाला ही वाढ बिलकुल मान्य नाही आहे, कारण आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा आणि आम्हाला किमान वेतन लागू करावे, ही आमची मागणी आहे.
हमारी ताकत, फडणवीस सरकार होश में आओ, शिंदे सरकार होश में आओ, पवार सरकार होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी.
विजय असो. नाही कुणाच्या बापाचं,
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
ग्रॅच्युइटी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे आवाज दो, शिंदे सरकार होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना. अधिकारियों की मनमानी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अधिकारियों की दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हमारी यूनियन, हमारी ताकत, जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, आज तक, आज तक शिंदे सरकार होश में आओ, शिंदे सरकार होश में आओ, होश में आकर बात करो, बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
नहीं तो तुमको देना होगा, नहीं दोगे तो लड़के लेंगे.
लड़के लेंगे, लड़के लेंगे.
अरे आवाज.
आता काय करायचं?
हात जोडा सगळेवर.
सेविका म्हणून तुला म्हणते आणि तू न- काम मी करतेस ग, आणि तुला ह्याचा मोबदला या शासनाला दिलाच पाहिजे ग. अग तुम्ही समजा चटणी ग म्हणाला या मंत्र्यापर्यंत जाणारच आहे ग, त्यासनी द्यावंच लागणार आहे ग.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.